नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ब्लाऊज शिवल्यानंतर बऱ्याच जणींना मुंढ्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो. एकतर मुंढ्यामध्ये ब्लाऊज टाईट होत असतो किंवा त्या ठिकाणी फुगा पडत असतो किंवा तिथे चुन्यासुद्धा पडतात. आपल्या ब्लाऊजची बाही छोटी असू दे किंवा मोठी असू दे, मुंढ्यामध्ये चुन्या पडू नये, फुगा पडू नये किंवा तिथे टाईट होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये एक अशी काही गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे की आजपर्यंत ती तुम्हाला कुणीही सांगितलेली नसेल. आणि ही गोष्ट जर तुम्ही तुमच्या कामामध्ये अप्लाय केली तर तुम्हाला कधीही मुंढ्याचा प्रॉब्लेम येणार नाही, गळ्याचा प्रॉब्लेम येणार नाही किंवा फिटिंगचा सुद्धा अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. व्हिडिओला एक लाईक लगेच करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज जे ब्लाऊज मी शिवायला घेतलेलं आहे हे Katori Blouse आहे. त्याचा मागचा आणि पुढचा भाग मी तयार करून घेतलेला होता. मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो एकावर एक ठेवून शोल्डर मी व्यवस्थित जोडून घेतले. त्यानंतर मला गळ्याला पट्टी लावायची आहे. त्यासाठी आपली जी हुक आणि लूप पट्टी आहे त्याचं मार्किंग मी करून घेतलं. गळ्याच्या इथे जिथपर्यंत आपली कटोरीचा भाग आहे तिथपर्यंत आपल्याला गोलाकार द्यायचा आहे आणि त्या ठिकाणापासून आपण गळ्याला पट्टी लावायला सुरुवात करणार आहोत. गळ्याला पट्टी लावण्यासाठी या ठिकाणी मी तिरकस पट्ट्या एकमेकांना जोडून घेतल्या. पट्टी डबल फोल्ड केली आणि या पद्धतीने आता ती जोडून घेणार आहे गळ्याला. मागच्या आणि पुढच्या भागाचं ज्या वेळेला आपण शोल्डर जोडत असतो त्यापूर्वी जर आपण मागचा आणि पुढच्या भागाचं जे माप आहे ते जर मोजलं, म्हणजे त्याची जी उंची आहे ती जर मोजली तर मागच्या भागापेक्षा पुढचा जो भाग आहे तो उंचीने थोडा जास्त असतो, म्हणजे अर्धा ते एक इंचाने आपल्याला तो मोठा वाटतो. ज्या वेळेला आपण कटोरी कट करत असतो त्यावेळेला ती तिरकस कापडावर कट करत असतो. ज्या वेळेला आपण कोणतंही तिरकस कापड जे आहे ते ओढतो त्यावेळेला ते स्ट्रेच होतं आणि जर सरळ कापड असलं आपण ते कितीही ओढलं तरीसुद्धा ते स्ट्रेच होत नाही. ब्लाऊजची जी कटोरी आहे ती आपण तिरकस कापडावर कापलेली आहे आणि ज्या वेळेला आपण पुढचा भाग मोजत असतो म्हणजे त्याची उंची मोजत असतो त्यावेळेला तो थोडासा ओढला जातो आणि मग आपल्याला वाटतं की मागच्या भागापेक्षा पुढचा जो भाग आहे तो उंचीने थोडा जास्त आहे. पण आपण जर पुढच्या भागावर आडवा हात फिरवला, व्यवस्थित कटोरी सेट करून घेतली आणि त्यानंतर जर त्याची उंची मोजली तर मागच्या आणि पुढच्या भागाची जी उंची आहे ती सारखीच असते. बऱ्याच जणींचा गैरसमज होतो की मागच्या भागापेक्षा पुढचा भाग हा मोठा आहे आणि त्यामुळे त्या काय करतात तर शोल्डर कट करतात आणि दोन्ही भाग हे सारखे करून घेतात. पण ही गोष्ट अगदी चुकीची आहे, कारण ज्या वेळेला आपण पुढच्या भागाचं शोल्डर कट करत असतो त्यावेळेला त्याचा परिणाम जसा गळ्यावर होतो तसाच मुंढ्यावर सुद्धा होत असतो. शोल्डर पट्टी कट केल्यामुळे गळ्याची उंची सुद्धा लहान होते आणि मुंढा जो आहे तो सुद्धा लहान होतो. आपण जर ब्लाऊजचं जे कटिंग आहे ते मापानुसार व्यवस्थित परफेक्ट केलेलं असेल तर उंचीच्या बाबतीमध्ये अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. आता या ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे साडेतेरा इंच.
छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, छत्तीसचा चौथा भाग होतो नऊ इंच, म्हणजे छाती आहे नऊ इंच. आणि आपला शोल्डर मुंढ्याचा जो चार्ट आहे त्या चार्टप्रमाणे छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपण मुंढा घेत असतो साडेपाच इंच. तर आता ज्या वेळेला आपण मागच्या आणि पुढच्या भागाचं शोल्डर जोडून घेतलेलं आहे त्यानंतर जर आपण अशा पद्धतीने मोजलं तर हा जो मुंढा आहे हा आहे साडेपाच इंच. आता ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे साडेतेरा इंच आणि ब्लाऊजच्या पूर्ण उंचीमधून ज्या वेळेला आपण मुंढ्याचं जे माप आहे म्हणजे साडेपाच इंच ते जर आपण वजा केलं तर या पट्टीचं माप आपल्याला मिळेल. म्हणजे आता बघा या साडेतेरा इंचामधून जर आपण साडेपाच इंच वजा केलं तर आपलं जे उत्तर आहे ते येतं आठ इंच. मुंढ्याच्या खालचा हा जो भाग आहे हा आपला पाहिजे आठ इंच. जेव्हा इथे असं मी टेप ठेवते त्यावेळेला तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला किंचित असं कापड शिल्लक आहे. हा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. माझं जे मार्किंग आलेलं आहे ते अगदी किंचित जास्त आहे, पण बऱ्याच जणींचं या ठिकाणी जे माप आहे ते टाकल्यानंतर या ठिकाणी अर्धा ते एक इंचापर्यंत एकतर कापड कमी होतं किंवा जास्त होतं. ज्या वेळेला आपण खालच्या भागाची पट्टी लावत असतो त्यावेळेला बऱ्याच जणींचं शिलाई मार्जिन एकतर कमी असतं किंवा जास्त असतो आणि त्या कमी किंवा जास्त घेतलेल्या शिलाई मार्जिनमुळे आपला परिणाम होत असतो मुंढ्याच्या मापावरती. आणि ब्लाऊजचा जो मुंडा आहे तो जर परफेक्ट नसेल तर तो ब्लाऊज हमखास बिघडतो. तर मुंड्याविषयी जे काही मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे हे तुम्हाला व्यवस्थित समजलेलं आहे का हे मला एक कमेंट करून नक्की सांगा. आपण जेव्हाही ब्लाऊजचं शोल्डर जोडतो आणि शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला बाही जोडायची असते त्यावेळेला अशा पद्धतीने जे मुंढ्याचं माप आहे ते क्रॉस चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याला बाही जोडायची आहे. त्याप्रमाणे मागच्या भागाचा मुंढ्याचा खालचा भाग मी कट करून घेतलेला आहे, त्याचप्रमाणे ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याचा सुद्धा मुंढ्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मागच्या भागाची जी उंची आहे त्या उंचीमधून जे मुंढ्याचं माप आहे ते वजा केलं आणि उरलेलं जे अंतर आहे त्याचं मार्किंग केलं आणि या ठिकाणापासून आपल्याला मुंढ्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि तो वरचा भाग कट करायचा आहे. मागचा जो भाग होता त्यामध्ये अगदी किंचित फरक पडत होता, पण हा जो पुढचा भाग आहे तो अर्धा इंचाने जास्त आहे. आता आपण या ब्लाऊजला जर डायरेक्ट बाही जोडली असती तर याचा जो मुंडा आहे तो खालीवर झाला असता, टाकेमध्ये एकतर ते टाईट झालं असतं आणि त्याला चुण्यासुद्धा पडल्या असत्या आणि त्याचा परिणाम नंतर मग फिटिंगवर सुद्धा झाला असता. तर एवढाच भाग एक्स्ट्राचा असल्यामुळे ब्लाऊजवर त्याचा परिणाम किती मोठा होतोय ते सुद्धा तुम्ही विचार करू शकता.
आता मागच्या आणि पुढच्या भागाचं आपण जर हे अंतर जर एकमेकांवर ठेवलं तर ते बघा अगदी सारखं आहे. या ठिकाणचं अंतर हे किती असावं तर ब्लाऊजची जी पूर्ण उंची आहे त्यामधून मुंढ्याचं माप आपल्याला वजा करायचं आहे. जे अंतर येईल ते आपलं या पट्टीचं असलं पाहिजे. बऱ्याच जणींचं या ठिकाणी हे जे माप आहे ते एकतर जास्त असतं किंवा कमीसुद्धा असतं. तर जास्त असलं तर ते साहजिक आहे आणि त्यावर उपायसुद्धा आहे. पण ते जर तुमचं कमी भरत असेल, म्हणजे आपण जर पूर्ण उंचीमधून मुंढ्याचं माप वजा करून अंतर आलेलं आहे त्या अंतरापेक्षा ही पट्टी जर छोटी असेल, तुमच्या ब्लाऊजच्या कटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा कुठेतरी तुमचं चुकतंय हे लक्षात घ्यायचं आहे. त्या पट्टीचं जे माप आहे ते जर आपल्याला जे पाहिजे आहे त्यापेक्षा जर कमी असेल तर त्या गोष्टीवर काहीच उपाय नाही आहे. पण ज्या वेळेला आपण पूर्ण ब्लाऊज शिवतो त्यावेळेला त्या ब्लाऊजला मुंढ्यामध्ये फुगा पडतो. मुंढ्याचं जे माप आहे ते जर जास्त घेतलं गेलं तर त्यावेळेला ब्लाऊजला फुगा पडतो. ब्लाऊजच्या साईजनुसार शोल्डर आणि मुंढा किती घ्यावा याचा एक चार्ट मी तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही जर त्या चार्टनुसार शोल्डर आणि मुंढ्याचं माप जर घेतलं तर तुम्हाला ब्लाऊज शिवताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त ज्या वेळेला आपण बाही जोडतोय त्यावेळेला मुंढ्याचं जे माप आहे ते एकदा क्रॉस चेक करून घ्यायचं आहे, त्यानंतरच बाही लावायची आहे. आता ब्लाऊजची फिटिंग आपल्याला करायची आहे. फिटिंग करत असताना आपल्या ब्लाऊजचा जो कंबर घेर आहे तो आहे एकोणतीस इंच. आपण जर या एकोणतीसचा निम्मे केला तर हे जे माप आहे ते आपलं येणार आहे साडे चौदा इंच. आता ब्लाऊजचा हा जो मागचा भाग आहे त्यामध्ये या बाजूने दीड इंच शिलाई मार्जिन आणि या बाजूने दीड इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला लागणार आहे. म्हणजे साडे चौदामध्ये आपल्याला तीन इंच प्लस करावं लागेल, म्हणजे आहे साडेसतरा इंच. हा जो कमरेचा भाग आहे तो आपला पाहिजे होता साडेसतरा इंच, पण हे जे अंतर आहे हे आहे साडे अठरा. कमरेचा हा जो भाग आहे या ठिकाणी आपण अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून घेऊया आणि या मार्किंगपासून वरच्या बाजूला थोडंसं तिरकस आपल्याला या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मुंढ्यापर्यंत जायचं नाहीये, त्याच्या थोडंसं खालच्या बाजूपर्यंतच आपल्याला हा आकार तिरकस द्यायचा आहे. आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आता मी कट करून घेणार आहे. पेपर कटिंग करत असताना बऱ्याच जणींना प्रश्न पडत असतो की ताई तुम्ही कमरेचं माप टाकलेलं नाहीये. कमरेचं जे माप आहे ते असं ब्लाऊजची फिटिंग करण्याच्या अगोदर मी असं कट करून घेत असते. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याची हुक पट्टी आणि लूप पट्टी एकावर एक अशी व्यवस्थित ठेवायची आहे. पुढच्या भागाचा जो कंबर घेर आहे तो सुद्धा आपल्याला पाहिजे आहे साडेसतरा इंच.
पण या ठिकाणी हे जे माप आलेलं आहे हे आहे साडेनऊ इंच, म्हणजे दोन इंच एक्स्ट्राचं आहे. आपण काय करूया, खालच्या बाजूने या ठिकाणी एक एक इंचावर दोन्ही साईडने मार्किंग करून घेऊ. आणि ज्या पद्धतीने मागच्या भागाला आपण तिरकस कट करून घेतलं होतं त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा आपल्याला कट करायचं आहे. बऱ्याच जणींना एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे त्या म्हणतात की आम्ही जेव्हा ब्लाऊजची फिटिंग करतो त्यावेळेला जी शिलाई मार्जिन आहे ते खूपच कमी शिल्लक राहतं. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला आपण पेपर कटिंग करत असतो त्यावेळेला आपण जर कमरेचं जे माप आहे ते सुद्धा टाकलं आणि कटिंग करून घेतली, पण आपण जेव्हा ब्लाऊज शिवतोय त्यावेळेला मागच्या भागाला टक्स मारत असतो किंवा ब्लाऊजचा पुढचा भाग सुद्धा शिवतो त्यावेळेला आपल्याला शिलाई मार्जिन एक दोन ठिकाणी लागत असतं. तर कधी कधी हे जे शिलाई मार्जिन आहे ते कमी किंवा जास्त होतं. आपण जर शिलाई मार्जिन कमी घेतलेलं असेल तर कंबर घेराच्या इथे कापड थोडंसं शिल्लक राहील, पण आपण जर शिलाई मार्जिन जास्त घेत असू आणि पेपर कटिंग करत असताना आपण जर कमरेचं माप टाकून कटिंग केलेलं असेल तर विचार करा, साहजिकच ज्या वेळेला आपण फायनल ब्लाऊजची फिटिंग करत असतो त्यावेळेला जे शिलाई मार्जिन आहे ते कमी पडेल. त्यामुळे शक्यतो माझी ही पद्धत आहे की जे कमरेचं माप आहे ते पेपर कटिंग करताना मी टाकत नाही. ब्लाऊजची फायनल फिटिंग करण्याच्या अगोदर ते जे माप आहे ते व्यवस्थित ॲडजस्ट करून घेत असते. आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पहिले कटिंग करून घ्यायचं आहे कमरेचं माप आणि त्यानंतरच ब्लाऊजची जी फायनल फिटिंग आहे ती फिटिंग करायची आहे. ब्लाऊजची फिटिंग करत असताना ज्या वेळेला आपण छातीचं माप टाकत असतो त्यावेळेला जी लूपकडची बाजू आहे ती छातीपेक्षा अर्धा इंचाने जास्त घ्यायची आहे आणि जी हुकेकडची बाजू आहे त्या ठिकाणी मात्र जे माप आहे तेच माप आपल्याला टाकायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दोन तीन गोष्टी अगदी महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे आणि या गोष्टींचा जर तुम्ही वापर केला तुमच्या शिवणकामामध्ये तर तुम्हाला अगदी शंभर टक्के गॅरंटी देते मी की तुमचं ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही किंवा इकडे तिकडे होणार नाही. फक्त त्यासाठी तुम्हाला पेपर कटिंगसुद्धा परफेक्ट करणं आवश्यक आहे. आपल्या चॅनलवर अगदी बेसिकपासून मी या गोष्टी शिकवलेल्या आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या साईजचे पेपर कटिंगसुद्धा करून दाखवलेले आहे. तुम्ही जर अजून ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ नक्की बघा, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काही शिकता येईल असं काही मी सांगितलेलं असतं. आणि माझ्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की व्हिडिओ बघून त्यांनी खरंच खूप सुंदर असे ब्लाऊज शिवलेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या बारीक सारीक गोष्टींचा तुमच्या कामामध्ये जर वापर केला तुम्ही पण एकदम परफेक्ट असे ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊजची फायनल फिटिंग या ठिकाणी मी आता करते. ब्लाऊजला साईडने ओव्हरलॉक करणार आहे, त्यामुळे साईडचा जो भाग आहे तो मी ओपन ठेवलेला आहे. तुम्ही जर ओव्हरलॉक करणार नसाल तर या ठिकाणी हे जे साईडचं कापड आहे ते फोल्ड करून सुद्धा फिटिंग करता येते. आणि साईडला कापड फोल्ड करून अगदी फिनिशिंगमध्ये फिटिंग कशी करायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर माझे जे जुने व्हिडिओ आहेत त्यामध्ये मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने ब्लाऊजची ही जी साईड फिटिंग आहे ती करायची आहे. ओव्हरलॉक केल्यानंतर तर तुम्ही याची फिनिशिंग पाहू शकता, अगदी सरळ शिलाया या ठिकाणी आलेल्या आहेत. ब्लाऊजची जी बाही आहे ती लांब बाही आहे, तरीसुद्धा ब्लाऊजची मुंढ्यामधली जी फिटिंगची शिलाई आहे ती तुम्ही पाहू शकता, ती अगदी शेजारी शेजारी सारखी आलेली आहे. पण दुसरी बाहीसुद्धा पाहूया, दुसऱ्या बाहीला सुद्धा पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एकदम परफेक्ट फिटिंग या ठिकाणी झालेली आहे. आपण जर अशा पद्धतीचं एकदम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट फिटिंगमध्ये जर ब्लाऊज शिवलेलं असलं तर कोणताही कस्टमर नाराज होणारच नाही आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचे एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवून तुमचे जे कस्टमर आहेत ते खुश ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.